चालक मालक संघटनेचा, रिक्षा चालक संघटनेचा.
पाहिजे,
या सरकारचा करायचं काय?
क्या कहेंगे, आज आपण ने संप पुकारे, आपण आज रिक्षाचा संप पुकारलेला आहे, चाकरमान्यांचे हाल होत आहे, कसं बघता आपण याकडे?
अरे, आम्हाला बघायची गरज नाही साहेब, आम्ही तर मजबुरीने संप पुकारलेला आहे. आम्ही आमरण उपोषणाला 3 दिवसापासून बसलेलो आहे. इथं प्रशासन आमची याची दखल घेत नाही. आम्ही त्यांना वारंवार विनंत्या करतोय की RTIची मीटिंग लावा, रिक्षावाल्याचे राहिलेले प्रश्न सोडवा. फक्त आम्हाला म्हणता हा आज लावू, उद्या लावू, परवा लावू. 3 दिवस झाले आज आम्ही इथं मरायला बसलेलो आहे, पण आम्हाला प्रशासन विचारत नाही. आता आम्ही इथं सत्तार साहेबांना इथं आम्ही अडवलं, विभागीय आयुक्त कार्यालयामधून निघताना सत्तार साहेबांना अडवलं, पण सत्तार साहेब हिंगोली जाण्याची गडबड त्यांना, माणसाच्या रिक्षा चालकांपेक्षा त्यांना हिंगोली महत्वाची आहे, रिक्षा चालक महत्वाचा नाही. रिक्षा चालक हा शहराचा कणा आहे साहेब, तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही. तुम्हाला तुमची जागा आम्ही दाखवून देऊ. आणि याच्या पुढे विभागीय आयुक्त कार्यालयात कोणताही आमदार असो, खासदार असो, मिनिस्टर येऊ द्या, त्याला आम्ही आतमध्ये घुसू देणार नाही. रिक्षा चालक सर्व इथे त्यांच्या गाड्यांसमोर झोपतील आणि आमदार, खासदार, मिनिस्टर त्यांना सगळ्यांना अडवतील. मी परत प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर येऊन रिक्षा चालकांशी भेट घ्यावी, आमच्या समस्या सोडवावे, आमच्या उपोषण सोडवावे, ही नम्र विनंती. मी शेख server captain, auto rickshaw चालक मालक संघटना संयुक्त कृती समिती Maharashtra राज्य शहर अध्यक्ष, परिवर्तन रिक्षा चालक मालक संघटना जिल्हा अध्यक्ष. जय हिंद, जय Maharashtra.
नमस्कार, मी संजय दोडके, चालक मालक कृती समिती संलग्न भीमसेना अध्यक्ष संजय दोडके. आज जो आम्ही सर्व काही औरंगाबादमध्ये जो बंद पुकारला आहे, आम्ही सर्व भारतामध्ये हा बंद चालू आहे. प्रत्येक गाड्यापासून, टू व्हीलरपासून तर फार मोठ्या गाड्यापर्यंत हा सर्वत्र संप जो यासाठी आहे की शासनाने आमच्या जेवढ्या काही मागण्या आहेत ह्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत येथून पुढं याचा अवतार, याचा रुद्र अवतार घेण्याचा प्रयत्न करतील. त्याकरता आमच्या जेवढ्या काही मागण्या आहेत, रिक्षाच्या मागण्या ज्या आहेत, ह्या काय जो काही काळा कायदा, हिट अँड रनचा कायदा जो आहे शासनाने जो लागू करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचा आम्ही बिमोड करतो, निषेध करतोय आम्ही. त्याकरता आमची सर्व कृती समिती इथं पदाधिकारी आमच्या लतीबाई आहेत, उपोषण करते आमचे सचिन गायकवाड आहेत, मी स्वतः संजय दोडके आहे, वस्तादल सर्व काही सर्व A to Z 27 संघटनाचा आमचा पाठिंबा आहे आणि सर्व पाठिंबा करते सर्व संस्थापक अध्यक्ष हे सर्व आमच्या पाठीशी उभे आहेत. आणि शासनाशी हे आमचं निवेदन आहे की आमच्या जे मागण्या आहेत त्या सर्वप्रथम जेवढ्या लवकर होतील तेवढ्या मान्य करा. आम्हाला माहिती आहे की आमच्यामुळं जनतेचे हाल होत आहे, तसंच शासनाने सुद्धा याच्याकडे दीर्घायु लक्ष केंद्रित करून आमच्या या जेवढ्या काही मागण्या यांना वाचा फोडून आम्हाला जेवढ्या लवकर होता येईल तेवढ्या लवकर आम्हाला न्याय द्यावा, हीच आमची सर्वांना विनंती आहे.
काय सांगाल, आज आपण रिक्षा बंदचे आवाहन केलेले आहे आणि सध्या नागरिकांची तारांबळ होत आहे, कसं बघता आपण याकडे?
सबसे पहली बात तो मैं अपना परिचय देता हूँ. Maharashtra संयुक्त कृति समिति Maharashtra राज्य जिला अध्यक्ष शेख लतीफ. आज आमरण उपोषण को हमारे 3 दिन हो गए हैं. मेरे साथ में संजू भाऊ, सचिन भाऊ और शेख लतीफ, ये 3 लोग जो है तो रक्षा वालों के हक के लिए 3 रोज से आमरण उपोषण पे बैठे हुए हैं. और आज हमें लग रहा है कि हमारा आमरण उपोषण कई हद तक नहीं, बहुत हद तक सफल होते हुए क्या Maharashtra संयुक्त कृति समिति के नेतृत्व में औरंगाबाद शहर का रक्षे वाला जागा, जब रक्षे वाला जागा कि आज औरंगाबाद शहर के अंदर यह परिस्थिति है क्या दूर दूर तक देखने से भी रक्षा नहीं मिल रही है. ये आने वाले इतिहास का सबसे बड़ा बंद है औरंगाबाद शहर में Maharashtra संयुक्त कृति समिति के नेतृत्व में. और Maharashtra संयुक्त कृति समिति के साथ में आज की डेट में 27 यूनियन, बड़े पक्ष से लेके रक्षा यूनियन तक 27 संगठना है, 27 बड़े <clears throat> level के जो संगठना है वो हमारे साथ में संलग्न है. और औरंगाबाद शहर जो रक्षा चालक की एक पहचान है, एक रक्षा चालक की एक औरंगाबाद शहर एक रक्षा वाले से जाने जाता है. आज वो वैसा है रुक चुका है, जैसा बॉम्बे में लोकल है वैसा औरंगाबाद शहर के अंदर रक्षा रुक चुका है. ये हमारा शासन को बोलना है, कभी हमारी मांग आप नहीं सुनते हैं तो इससे बुरी हालत औरंगाबाद शहर के ऊपर हम बताएंगे. औरंगाबाद शहर के हर रास्ते के ऊपर हम रक्षे जलाएंगे, क्योंकि ये कभी नहीं होता है. काला कानून के खिलाफ हर रिक्शे वाला डट के खड़ा है, हर ट्रक वाला डट के खड़ा है, हर व्हीकल वाला डट के खड़ा है. ये मोदी साहब को डायरेक्ट <clears throat> निवेदन है हमारा.
आपका नाम?
शेख लतीफ, Maharashtra संयुक्त कृती समिति, Maharashtra राज्य.